हे होय, बघू नीट धर हात एका ठिकाणी स्टेबल ठेव की बाळ, दिसणार कसं ते.
गणपती.
वाव, छान मस्त केलंय. पण हे काय आहे कल्याणी?
ते मुलांना जरा मगाशी वडापाव पाहिजे होतं.
बर.
मग हर्षनं काय एकच खाल्ला, जानून पण एकच खाल्ली, उरलेलं मी एक खाल्लं आणि उरलेलं तुम्हाला.
हम्म. हम्म. म्हणजे हे आज आपलं जेवण आहे.
छान आहे की.
म्हणजे एकच दिवस आमची आई फक्त आज गावाला गेल्या, पप्पा जेवायला या.
काय गरज नाही गाजावाजा करायची, कळलं काय? चांगलं बनवलंय, चपाती बनवल्या, मटकी बनवल्या, चाकूरचं गरगटा आहे आणि ते जरा एक्स्ट्राच. बंद कर
आई तू बघ आता, तू व्हिडिओच्या निमित्तानं बघ, चपाती, हे पाव, ही आमटी, ही मटकी आणि हे वडा आणि ह्या मिरच्या, हे असं जेवण मला हिनं दिल्या. आई
ते, बंद करा, डिलीट करा, डिलीट करा ते.
हे जेवण हे जेवण म्हणजे आम्ही दिवसभर राब राब राबायचं. हा ह्याच्यापेक्षा बा
काय झालेला? मटकी किती पौष्टिक असते, चाकूचं गरगटा आणि चपात्या.
ह्याच्यापेक्षा चांगलं जेवण की नाही आम्ही बिग बॉसमध्ये जेवलोय. नुसता भात का असेना समाधानानं खाईत होतो का आम्ही.
काय अहो खाऊन तर बघा किती पौष्टिक आहे मटकी. आता वडापाव तुम्हाला खावंसं, किती छान आहे वडापाव पण. तेही पोरं खाल्ली नाही, त्याला मी काय करावं? मग अशी मागितली त्यांनी.
म्हणजे दिवसभर आम्ही काम करायचं आणि हे बघत बसायचं. हे असलं
अहो ह्यात काय झालं, किती छान मटकी आहे बघा, पौष्टिक असते, गरगटा आहे छान चाकूचा. चपात्या दोनच केल्या तेवढ्याच.
आमची आई नुसतं आज अंकिताला माहेरी आणायला गेल्या, तर माहेरी आणायला गेली, मग माहेरी सोडायला गेली म्हणताना ती आज तिथं राहिली. पप्पांचा फोन आला की आज मी जेवायला येणार नाही.
बाय the way, सासूबाईंनी कमेंट करून सांगावं रोज रात्रीचं जेवण कोण करतंय.
आई करते आमची.
हा मी करते, मी रोज, कळलं काय? सकाळी जरा हातभार असतो भाज्यांना तेवढा निवडा नीट निवाडा. हा बोलू नका, लय कौतिक सांगू नका. खावा गप. ते पहिला बंद करा, ते डिलीट करा पहिला,
नाही आमच्या आईला आज दाखवलं, आई बघूच द्या आमच्या आई बघ तुझ्या पश्चात तुझ्या पाठीमागं ही कशी वागत्या घरात.
डिलीट करा.
आणि तब्येत हिचं वजन वाढले, हिचं वजन एकसष्ट किलो झाले.
जान्हवी इकडे जरा. बाळ मला सांग, समोसा वडापाव कोण मागत होतं मगाशी? हा हा मग खाल्ला का नाही सा?
हर दादा. मी कुठं मागितलं?
त्याच्या आधी आईनं काय केलं तुला? काय करून दिली आईनं?
काय केलीस? पास्ता.
पास्ता नाही, काय बनवलं खरं खरं बोल.
Maggi Maggi.
हा,
बघ आई, म्हणजे तू इथं नाही आहे तर यांचं पास्ता बिस्ता काय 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 चालू आहे.
हिला मॅगी पाहिजे होतं, आल्या आल्या मॅगी बनवले. मग वडापाव पाहिजे झालं, मग वडापाव आणलं. ह्यांनी खाल्लं नाहीत मॅगी खाल्ल्यामुळे वडापाव.
It's not my problem. It's not my problem.
मग कोणाचा प्रॉब्लेम आहे? माझा?
यायचा.
म्हणजे आम्ही दिवसभर काम करायचं. हा जानू.
बाय the way जानू, मला सांग, रोम्याचं खाद्य कोण बनवलं? रोम्याला चपात्या कोण बनवल्या?
आज तू बनवलास खरं, रोज आजी बनवता.
बाई, हा तुमचाच प्रकार, कळलं काय? बरोबर तुमचाच प्रकार आहे यो.